हाय, नमस्कार. मी अतिशा लाड. राजश्री मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. manvat murders ही वेब सिरीज 4 ऑक्टोबरला सोनी लिव्हवर आपल्या भेटीला येते आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे खूप उत्सुक आहात, कारण का ट्रेलर इतका भारी कट केला गेला आहे आणि कमेंट्सही मी बघते. आणि मेन गोष्ट म्हणजे आपली सगळी लाडक्या कलाकारांची फळीसुद्धा या वेबसिरीजमध्ये पाहायला मिळणार आहे. नेमकं या वेबसिरीजमध्ये बिहाइंड the camera काय मजा घडली आहे आणि नेमकं काय पाहायला मिळणार आहे ह्याची उत्सुकता अजून वाढवण्यासाठी हा इंटरव्ह्यू आहे खास. आणि माझ्यासोबत या वेबसिरीजची टीम आहे. आशुतोष सर आहेत, सई आहे आणि आशिष सर. खूप स्वागत तुम्हा तिघांचंही राजश्री मराठीमध्ये.
धन्यवाद.
कसे आहात?
मस्त.
मस्त, एक्सायटेड, लुकिंग फॉरवर्ड.
येस. आणि सईची आहे ना एक स्ट्रॅटेजी आहे प्रमोशनची, म्हणजे ती पहिले लुकआउट करते, म्हणजे लुक पण आउट नाही करत, ती फक्त एवढाच फोटो टाकणार. मग आम्ही विचार करत बसणार की हिचं तर काय नवीन प्रोजेक्ट येतं, म्हणजे काय बातमी करायची कशी, म्हणजे काय येतंय काय नक्की. मग ती 4-5 दिवसांनी अच्छा म्हणजे अशी वेबसिरीज येते. सई, तिथून सुरुवात होते ना प्रोसेसची. काय हे म्हणजे प्रमोशन सध्या जोरदार सुरू आहे, फुल ऑन स्विंगमध्ये सुरू आहे. कशी आहे ही समिंद्री?
समिंद्री नावाप्रमाणेच आहे, म्हणजे समुद्राची रूपं वेगवेगळी आपल्याला दिसतात. कधी समुद्र शांत दिसतो, कधी रौद्र दिसतो, कधी संथ दिसतो, कधी खवळलेला दिसतो.
येस. वा,
तशीच आहे समिंद्री.
बात आहे.
मस्त बोलले.
तिला म्हणजे आज का भरती ओहोटी नाही, तिथे गेल्याशिवाय नाही कळणार, अशी आहे समिंद्री.
वा, म्हणजे तिची खासियतच आहे ती प्रत्येक प्रोजेक्टचे जेव्हा ती आउट करते ना लुक, विचारात पाडणारे तिचे लुक असतात आणि हा लुकसुद्धा तसाच आहे. या लुकचा म्हणजे या लुकचं डिझाईन किंवा ते कशी प्रोसेस सुरू झाली मला जाणून घ्यायला खूप आवडेल.
ह्याचं सगळं श्रेय डिरेक्शन डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आमचं कॉस्ट्युम डिपार्टमेंट म्हणजे चारवी यांना मी देते, कारण माझं झिरो कॉन्ट्रीब्युशन आहे लुक कसा असणार या बाबतीत. याच लोकांनी तो लुक डिझाईन केला, मग लुक टेस्टला ती लुक टेस्ट करण्यात आली. पण त्याच्यामुळे मला एक गोष्ट आता कळली इतके वर्ष की शूट जेवढं इम्पॉर्टंट असतं तेवढंच प्रमोशनही important असतं.
Yes, true.
तर मला काही इंटरेस्टिंग लुक असेल तर त्यांनी मला प्रमोशनल लुकसाठी इन्स्पायर केलं आहे. सो ह्या लुकने तर डेफिनेटली केलं असं मी म्हणेन.
येस. आशिष सर, कसे आहात तुम्ही?
फार टॅलेंटेड आहे.
म्हणजे <laughs> ते तर आम्हाला माहितीच आहे, आत्मपॅम्पलेट आला आणि तो खूप गाजला.
<laughs> नाईस.
आणि नंतर आता म्हणजे आशुतोष सरांना म्हणजे डिरेक्टर म्हणून इतकी वर्ष त्यांचे काम बघितलं आहे, I am sure pressure असणार जेव्हा आपण त्यांना ॲक्टर म्हणून त्यांना काही गोष्टी आपण सांगतोय, म्हणून तुम्हाला स्पेशली विचारलं कसे आहात.
नाही नाही, खूप एक तर खूप मजा आली काम करायला. आशू सरांबरोबर आधीच आमचं दुसरे फिल्म्स वगैरे आम्ही केल्या होत्या आणि मधल्या काळामध्ये आम्ही बऱ्याचदा भेटलो पण होतो.
येस. हो.
आणि ह्या मानवतच्या निमित्ताने मी कॉन्फिडंट होतो की एक तर मुळामध्ये आमच्या रिहर्सल झाल्या होत्या, त्या रिहर्सल झाल्यामुळे ऑलरेडी ते प्रेशर हलकं झालं होतं.
हलकं झालं.
आणि मग त्यांना फक्त डिरेक्ट करायचं होतं. I was treating him as an actor, he was treating me as a director, as simple as that.
वा.
I would say the pressure was on me, कारण I have to deliver as an actor after such a long time.
<laughs> Yes yes yes, true.
आणि आता मला आजच कळलं की आशिष ॲक्च्युली ॲक्टिंगमध्ये पण त्याने अवॉर्ड घेतलेले आहे.
हम्म.
तर नाव I understand की त्याने मला डिरेक्ट करताना त्याचं जे अंडरस्टँडिंग होतं कॅरेक्टरचं आणि कसा तो बिहेव करायला पाहिजे, I understood that it comes from his acting background also.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. Wow sir, आणि मी तुमच्याकडे शेवटी येते, कारण का मी मगासपासून बघते तुम्हाला, मी ऑब्झर्व करते, तुमच्यात पेशन्स खूप जास्त आहे आणि मला असं वाटतं ही शिकण्यासारखी गोष्ट आहे. प्रत्येक मोमेंट काहीतरी शिकवत असते आणि सर पेशन्स तुमच्यामध्ये खूप आहे आणि thank you so much, मला ते शिकायला मिळालं नव्याने. पण हे कॅरेक्टर जेव्हा ट्रेलरमध्ये आम्ही बघतोय, त्याच्या फेसवर किंवा त्याचं एकंदरीत DCP Ramakant Kulkarni त्यांचे कॅरेक्टर तुम्ही करताय, ते मुळातच खूप म्हणजे सौम्य आणि खूप असे सॉफ्ट हार्टेड होते आणि तसंच आम्हाला तुम्ही स्क्रीनवर दिसताय आता जेव्हा मी ट्रेलर बघतोय.
होय होय होय.
काय सांगाल, तुम्ही त्यांच्याबद्दल एक काय स्टडी केलंय किंवा एक काय तुम्हाला सांगितलं गेलं होतं?
पुस्तक वाचून आणि मग स्क्रिप्ट वाचून मला हे कळलं की ते अशा प्रकारचे आहेत की ते कुठलीही गोष्ट नी जर्क रिॲक्शन देत नाहीत.
हम्म, हम्म.
प्रत्येक गोष्टीच्या मागे काहीतरी कारण झालं असेल, काय एक्झॅक्टली घडलं असेल, या या व्यक्तीने ही स्टेप का घेतली, हा खून जर का झाला याच्या मागे याचं करण्याचं याचं काय कारण असेल, हे he doesn't jump to conclusions.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना पुरावे पाहिजेत आणि ते पुरावे गोळा करून मग त्याचं ॲनालिसिस करून गुन्हेगारापर्यंत पोचणं, हा जो प्रोसेस आहे हा अतिशय चिकाटीपणाने करावा लागतो आणि ऑफकोर्स संयम लागतो.
हम्म. येस. हम्म.
And I think you're right in a way की मी खूप माझ्यामध्ये रिअली खूप पेशन्स आहे, कारण तो पेशन्स असताना माझं ऑब्झर्वेशन पण चालू असतं.
येस. हम्म.
तर I am never bored.
हम्म.
In life असं कधी होत नाही की आता बोर झालं तर मी काय करू.
येस.
नाही, I can be quiet, I can be sitting looking out of the window and I am deeply involved.
वा.
So I think that is something that probably माझं कोरिलेशन झालं या कॅरेक्टरबद्दल.
हम्म.
पण ते झालं एक वैयक्तिक बाब झाली. रमाकांत कुलकर्णीचा रोल प्ले करायला मला मिळणं हे खूप it's a great fortune for me आणि मी खूप खुश आहे या सिरीजचा भाग होण्यासाठी.
येस. आणि सर प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक सिच्युएशन म्हणा, प्रत्येक व्यक्ती आपल्याला काही ना काही शिकवून जातो, भले तो लहान असो मोठा असो. तर इथे जेव्हा तुमचे डिरेक्टर होते आशिष सर, प्रत्येकाकडनं काहीतरी शिकण्याची गोष्ट असते सर, आणि तुमच्याकडनं तर आम्ही सगळे शिकलो आहेत, पण वयाने लहान पण कामाची पद्धत वेगळी, एक लर्निंग तुम्हाला त्यांच्या कामातनं एक पर्सनॅलिटी म्हणजे पर्सनली काय एक लर्निंग तुम्हाला मिळालं होतं ह्या पूर्ण वेबसिरीजच्या शूटमध्ये?
होय. मला त्याचं शॉर्ट डिव्हिजन ॲक्च्युली. प्रत्येक सीन जेव्हा आपण वाचतो तेव्हा तो सीन वाचल्यानंतर आपल्या मनात ते एक चित्र निर्माण होतं. आपल्याला वाटतं की हा सीन या प्रकारे घडला आहे तर या प्रकारे तो शूट केला जाईल, की कॅरेक्टर टेबलावर बसून काहीतरी ते खुर्चीवर बसून काहीतरी लिहित आहे, पत्र लिहित आहे, बाहेरून प्रकाश येतो आहे, तर एक आपल्या मनात एक इमेज तयार होतं आणि मग ते इमेज तयार झालं, आपल्याला वाटतं की कॅमेरा अशा ठिकाणी असेल जिथून आपल्याला खिडकी दिसतीये, मग एक क्लोजअप असेल, पत्र लिहिलं जात आहे, स्टँडर्ड.
हम्म. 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 हम्म.
ते सीन वाचून जेव्हा मी सेटवर यायचो तेव्हा याचा शॉट ब्रेकडाऊन कम्प्लिटली ऑपोजिट असायचा.
ओके.
त्याचा कॅमेरा इथे कधीच नसायचा की खिडकी मागे दिसली पाहिजे किंवा इथे कधीच नसायचा. His angles will be so different that for me that became a learning curve.
Yes.
प्रत्येक वेळेला जेव्हा मी सेटवर आलो तेव्हा I was to think आता तो काय करणार. आणि त्याची एक दुसरी क्वालिटी काय आहे की तो शॉर्ट ब्रेकडाऊन आधी सेटवर सांगतो, त्यामुळे आपण प्रिपेअर करू शकतो की अरे बाबा किती डायलॉग एकत्र कुठे बोलायचे, किती मुवमेंट आहे, त्याचा अंदाज येतो. So I really learned a new perspective की तुम्ही शॉर्ट ब्रेकडाऊन करताना कन्व्हेन्शनलच्या बाहेर जाऊन तुम्ही काय करू शकता.
वा.
तो या थ्रिलर फॉर्मॅटसाठी हा त्याने टूल बॉक्स वापरला असेल, तो I have taken that way.
Yes, आणि ते सर दिसून येतं.
सो एक I want add, the credit goes to you also, कारण मी लगानचं जेव्हा डॉक्युमेंटरी बघितली होती चले चलो,
Yes.
हां,
तेव्हा स्टोरी बोर्डिंग हा शब्द मी तेव्हा ऐकला.
Yes.
होय,
I am not from film school. Me cinema बघत बघतच जे काय शिकायचं ते शिकलो आहे. मग इंडियन पॉप्युलर सिनेमा is हे मेन गुरु आमचे. आणि मग जसं जसं कळायला लागलं तसं तसं मग फिल्म फेस्टिवलमधल्या फिल्म्स मी बघायला लागलो. पण स्टोरी बोर्डिंग हे कॉन्सेप्ट माझ्यापर्यंत आली नव्हती कधी. हे काय असतं मला माहीत नव्हतं.
येस.
पण लगानच्या वेळेस मी त्या याच्यात ऐकलं की आम्ही अख्ख्या सिनेमाचं किंवा त्याचा मॅचच्या सिक्वेन्सचं स्टोरी बोर्डिंग केलं होतं.
होय,
म्हणजे काय, तर बाबा सगळे शॉर्ट्स स्केचेस रेडी होते. मग अच्छा, म्हणजे शॉर्ट आधी प्री व्हिज्युअलाइज करून मग त्याचं हे करणं, हे कुठेतरी सीड लगानच्या वेळेस झालेलं आहे, त्यावेळेस झालेलं आहे.
होय.
वाव.
ते आत्ता मी माझ्या कामाच्या एक्झिक्युशनमध्ये वापरतोय. मी कदाचित स्टोरी बोर्ड करत नाहीये, पण मी शॉर्ट लिहून ठेवतोय.
वाव.
सगळे शॉर्ट्स प्री व्हिज्युअलाइज केलेले असतात. सो ते that credit again goes to you.
अरे
फिल्टर फिल्टर होत आलंय ते स्टोरी बोर्डिंग आता. पण सर, डिरेक्टर म्हणून जेव्हा तुम्ही डिरेक्ट करता एखादी फिल्म आणि समोर आपल्याला माहिती आहे एखादा प्रॉमिनंट रोल एखादा नट करतोय, एक तुमच्यातला नट काय जेव्हा तुम्हाला असं सांगतो का की यार असं कॅरेक्टर मला करायचं आहे नट म्हणून, ते कुठेतरी एक असतं की नाही यार प्रॉमिनंट कॅरेक्टर आपल्याला हवं आहे, आणि ह्या वेबसिरीजमधून ते पूर्ण झालं आहे का, फुलफिल झालं आहे का?
होय, ॲब्सोल्युटली फुलफिल झालं आहे. हे मला एक्सपेक्टेड नव्हतं की अशा प्रकारचा रोल मला मिळेल. पण I must tell you a little funny incident की कुठलीही स्क्रिप्ट जेव्हा मी लिहितो आणि ती फिल्म बनवायला जातो तर पहिला आधी माझा हाच विचार मनात असतो की याच्यात मी कुठला रोल प्ले करू शकतो. ते starts with a very important role आणि finally I go down to the low most role and finally I exit the film. <laughs> कारण I realise मी नाही करता येणार. तसं if I take example of Lagaan, I used to first thing I am Bhuvan.
वा.
मग मी म्हटलं नाही भुवन नाही, it's a main part, I need a hero, मी अर्जन करतो. मग एक दोन म्हटलं नाही नाही अर्जनची रिक्वायरमेंट खूप असेल शूटिंगमध्ये, सारखी अर्जनची रिक्वायरमेंट, अर्जन नको, मी ते जे गाववाले येतात ना ते गावाला एक गाववाला करतो एक दिवस. म्हटलं नाही ते पण त्यात इम्पॉर्टन्स. मग मी रामसिंग विचार केला.
फायनली मी रामसिंगमध्ये पण बाहेर पडलो. म्हटलं एक मिनिट, नाही, आपली ऍक्टिंग नाही करणी. तर हे प्रत्येक फिल्ममध्ये होतं माझ्याबरोबर.
फोकस करते.
हां, पण Ramakant Kulkarni for me is a very very special character.
Yes. आणि आम्हाला खरंच वेब सिरीज जेव्हा रिलीज होईल, प्रत्येक जसं म्हणाले की वेब सिरीजचा हा एक हे असतो की एंडला पुढच्या एपिसोडमध्ये काय होईल, कारण का ट्रेलरमध्ये ही उत्सुकता आहे आणि आम्ही सोशल मीडियावर कमेंट्सही बघतोय, खूप उत्सुकता आहे की काय. ॲक्च्युली केस ही सत्य घटनेवर आधारित आहे, पण जेव्हा आपण पडद्यावर बघतो तेव्हा एक वेगळंच फिलिंग असतं आणि मजा आणते, कारण का हे व्हिज्युअली अपिलिंग ट्रीट आहे.
होय.
आशिष सर, सेम क्वेश्चन तुम्हाला विचारेन, ह्यातलं एखादा कॅरेक्टर मी करावं असं नाही वाटलं एक अभिनेता म्हणून कुठेतरी आत?
नाही बाबा, मला मग ते आधी ते अवॉर्ड वगैरे घेतलं कॉलेजमध्ये असताना
नाही.
<laughs>
आणि त्याच्यानंतर मग मुंबईत आलो, ते पण अभिनय करण्यासाठीच आलो. म्हणजे एक नाटक होतं लग्न कल्लोळ, परेश मोकाशीचं, त्याच्यामधलं एक मोठा रोल मला मिळाला होता.
येस.
ते काम करण्यासाठी मी आलो. पण ते नाटक करत असतानाच माझं ठरलं होतं की acting cannot be my bread and butter, कारण ते मला नाही जमणार. एक तर पाठांतराचा प्रॉब्लेम, हा सगळ्यात मोठा इश्यू आहे माझा.
ओके.
मला जर का तुम्ही कधी कास्ट केलं तर एखादा म्यूट कॅरेक्टर असेल,
हां, तो बेस्ट आहे.
म्हणजे पुष्पक जर का मला लीड घेऊन गेलं ना तर हिट आहे.
<laughs> हां हां हां.
<laughs> सो मला असं कुठलं कॅरेक्टर नाही, मला नाही, मला ते स्वप्न पण नाही पडत <laughs> कॅरेक्टर करण्याचे.
वाव. येस. येस. सई, मकरंद सर आहेत आणि बरीच म्हणजे सोनाली ताई आहे, सगळे आहेत. आता सेटवर तर म्हणजे धमाल आलीच असणार, म्हणजे एक ब्रेक टाईममध्ये चला यार किस्से, किंवा मकरंद दादा म्हणजे किस्स्यांचा भडीमार. सेटवरची काय एक अशी आठवण किंवा समिंद्री साकारताना तुला सर्वात सोपं गेलं होतं ह्यांच्यासोबत वावरताना, अशी काय एक आठवण शेअर करशील आज या निमित्तानं?
ऑनेस्टली स्पीकिंग, जेव्हा आपण शूटला जातो तेव्हा अशा जॉनरची किंवा एकदम हेक्टिक दिवस असणारी शूट्स असतात तेव्हा मजा मस्ती घडत नाही, कारण you are there, you're fully concentrating. मग ह्याच्यात भाषा पण वेगळी आहे, दिसायचं पण ते ॲक्सेसरीज पण आहे, त्याचा एक डिस्कम्फर्ट.
हो.
सो हे सगळं मॅनेज करायचं आहे, त्याच्यात आणि किस्से कुठे करायचे. त्यामुळे प्रत्येक वेळेला किस्से घडतातच असं नाही, पण it is so wonderful to be around.
Just presence.
हां, म्हणजे त्यांनीच एक त्यांच्या प्रेझेन्सनी प्रत्येकजण आपापली एनर्जी घेऊन आलं होतं. त्यामुळे ह्या ज्या सगळ्या 4-5 एनर्जीज मिक्स झाल्यात ना, त्याचा म्हणजे त्याचं काहीतरी 100% तयार झालेलं आहे आणि ते I think that will reflect for sure.
Yes. आणि प्रत्येक प्रोजेक्ट करत असताना तुझंही असं सेम झालंय का की यार ये मेरे को मिलता नाही कॅरेक्टर, मी खरंच मी असं केलं असं, किंवा आपण त्या कॅरेक्टरमध्ये पर्टिक्युलर इमॅजिन करतो स्वतःला, असं एखाद्या कोणत्या कॅरेक्टरचं वेट किंवा असं गोल आहे सईचं की हे ये कुछ करना है असं काही?
गोल असं नाही, पण मला आशुतोष सरांबरोबर काम करायचं आहे. म्हणजे I want him to direct me.
yes, Manifest करूया आपण इथे बसून आता.
Yes, हे तर नक्की आहे. आणि मला असं वाटतं की आपल्याकडे आलेलं काम आपण 100% देऊन करणं हे आपलं कर्तव्य आहे.
येस.
मग ते you can't really pinpoint की हे करायचं आहे, कारण इतक्या गोष्टी आहेत, इतक्या वाईड व्हरायटी ऑफ गोष्टी आहेत ज्या करायच्या आहेत.
येस.
असे एक मला नाही पिन पॉईंट करून सांगता येणार, but yes, I have a lot of dreams.
Wow. Ashutosh sir, तुमचं डिरेक्टोरियल आता लगेचच आम्हाला काय एक उत्सुकता आहे प्रेक्षक म्हणून मलाही, काय पाहायला मिळणार आहे, काय शेअर कराल याला?
अजून मी शेअर काही करू शकणार नाही, कारण माझी स्क्रिप्ट झाली आहे, पण I am in the casting phase of it. पण I think another 3-4 months at least before I make any announcements. But yeah, it will be an interesting one.
Worth wait.
<laughs>
आणि मला लोकेशन्सबद्दल खूप जाणून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे शूट केलं आहे आणि व्हिज्युअली ते कॅमेरा अँगल्स किंवा तो काळोख किंवा ते गाव, मला लोकेशनबद्दल जाणून घ्यायचं आहे या वेबसिरीजचं, काय सांगाल त्याबद्दल?
बऱ्यापैकी याचा पोर्शन भोरमध्ये शूट झाला आणि त्याच्यानंतर जे टेरेन शॉट्स आहेत की मानवतची गोष्ट असल्यामुळे जे काही मराठवाडा, फ्लॅट लँड आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे होत्या, त्यासाठी आम्ही पाटोद्याजवळ, म्हणजे परभणीमधलंच पाटोदा जे आहे त्याच्या आसपासच्या काही छोट्या छोट्या गावांमध्ये मी हे सगळं शूटिंग केलं.
फ्लॅट लँड.
आणि मग अगदी छोटंसं काही जे 2 एक 4-5 दिवसांचं शूटिंग होतं ते मुंबईत झालं. पण मुंबईतलं सोडल्यास बाकी सगळं जे शूटिंग आहे, जवळजवळ मी तुला सांगतो अराउंड 45 डेज असेल, हे सलग शूट झालं विदाऊट एनी ब्रेक.
ओके.
फार फार तर भोरमधनं परभणीला ट्रॅव्हल हाच काय तो एक ब्रेक होता, अदरवाईज नॉनस्टॉप शूटिंग होता.
क्या बात आहे. बरं, कमेंट्सही खूप भारी येत आहेत प्रेक्षकांच्या, कारण का खूप उत्सुकतावर्धक हे जे ट्रेलर तुम्ही एका मोक्याला कट केला आहे, म्हणजे खूप एक्सायटेड आहोत आम्ही सगळे. तर आज प्रेक्षकांना काय अपील कराल? अपील करायची गरज नाही खरं तर, बज ऑलरेडी क्रिएट झाला आहे, पण काय सांगाल आज वेब सिरीजसाठी म्हणून प्रेक्षकांना? आशुतोष सर, तुमच्यापासून सुरुवात.
मी तर हेच म्हणेन की ही वेबसिरीज बघा 4 ऑक्टोबरला, कारण तुम्ही जर का ही वेबसिरीज बघितली, एक तुम्हाला आवडेल आणि जर का तुम्ही आवडली तर तुम्ही दुसऱ्यांना सांगा, कारण खूप गरज आहे मराठी OTTवर अजून वेबसिरीज बनणं खूप गरजेचं आहे.
येस.
त्यामुळे तुम्ही जर का ही बघितलीत तर ती एक चालना मिळेल फॉर मराठी OTT.
Yes. आणि नाटकात तर आपण प्रॉमिनंट आहोत, मराठी इंडस्ट्री आपली, सिनेमेसुद्धा तसे आपण दर्जाचे आणतोय, आता वेबसिरीजमध्येही आपण पाऊल टाकतोय, तर मला असं वाटतं ती एक वे दाखवणारी ही वेबसिरीज नक्कीच आहे. सई, काय सांगशील तुझ्या प्रेक्षकांना आज?
हेच सांगेन की आमचं काम काय की आम्ही तुमची एंटरटेनमेंट व्हावी याच्यासाठी गोष्टी करतो, याच्यासाठी झटतो, तर तुम्हाला ते बघितलंच पाहिजे.
येस.
म्हणजे there is no option guys. 4 October.
Yes.
<laughs>
आणि सई, तुझा डायलॉग झालाच पाहिजे जो ट्रेलरमध्ये आहे समिंद्रीचा, है ना, छोटासा तो लहेजा आहे एक तिचा, काहीतरी समिंद्रीच्या त्या टोनमध्ये एक झालं पाहिजे काहीतरी.
कुठला? अय अय, ज्यादा डोकं नको लावू. <laughs>
आणि 4 ऑक्टोबरला बघ.
अय, जादा डोकं नका लावू. 4 ऑक्टोबरला सोनी लिव्हवर बघ आमची web series.
सोनेली. मस्त. आशिष सर.
आता मीच बनवले म्हटल्यानंतर मी त्याच्याबद्दल फार
हां, त्या शिपला पुढे घेऊन जायचं, तर तुम्ही कॅप्टन आहात.
हा, म्हणजे ते हे अपील करणं सोपं आहे की आमची सिरीज आहे, तुम्ही बघा.
येस.
पण मी तुला सांगतो की मी खूप वर्ष या इंडस्ट्रीमध्ये असोसिएट म्हणून काम केलं.
हां.
खूप प्रोजेक्ट्सला मी त्याचं पोस्ट प्रोडक्शनमध्ये पण होतो.
येस.
तर एक टेक्निकल टीम जी असते, लॅब असते, ऑडिओग्राफर्स असते, सगळे जे काही या सगळीकडनं जाताना ते लोकांचं रोज काम असतं ना, काही ना काहीतरी काम बघणं आणि आउटपुट्स देणं.
हो.
ह्या वेबसिरीजच्या बाबतीत मी तुला सांगतो की जेव्हा आमच्या लॅबमध्ये ह्याचे आउटपुट्स निघत होते, तेव्हा मी जेव्हा लॅबमध्ये फायनल चेकिंग्ज आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी जायचो, तेव्हा "सर, आपने किया है?" मग हिंदी भाषिक लोक येऊन मला विचार, "आपने किया ये?
हां.
हां, बहुत अच्छा किया सर."
वाव.
ही रिॲक्शन आजपर्यंत मला कधी आली नव्हती. जे लोक रोज इतक्या गोष्टी बघतात, त्यांच्याकडनं जेव्हा हे एपिसोड, "सर, मैंने चार एपिसोड देखे कल सबटायटल के साथ", हे जेव्हा त्यांच्याकडनं येतं तेव्हा असं वाटतं की पण आलोय.
वाव वाव. येस.
<laughs>
आणि सोशल मीडियावर कमेंट्स येणं वेगळं, पण जेव्हा आपली लोक जे क्रिटिक्सही असू शकतात आपले आणि ते पॉझिटिव्ह
Live feedback.
Correct.
Response देतात, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे आपण पॉझिटिव्हली घेऊया सगळे आणि खूप लर्निंग घेऊन मी आता इथून जाते सर तुमच्याकडून सुद्धा.
<laughs>
Thank you so much आणि ऑल the very best मनापासून वेब सिरीजसाठी. Thank you so much.
Thank
Thank
Thank you,
you.
you, thank you, thank you.
thank you.